नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीड जिल्हा केज तालुका आणि जवळबन या गावामध्ये आलेलो आहोत. आणि हे जवळपास हे क्षेत्र आहे एक, किती क्षेत्र आहे आपलं?
इथं अर्धा एकर पाऊण एकर.
अर्धा ते पावणे एकरचं क्षेत्र आहे आणि अर्धा ते पावणे एकर मध्ये हे आपल्याला पॉईंटचा पॉईंट बोरचा पॉईंट पाहायचा आहे. तर बघूत आता कुठल्या भागात पॉईंट निघतं काय निघतं ते जी आर वाॅटर डिटेक्टर मशीनच्या सहाय्याने आपण चेक करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण जवळपास हे दीड एकर क्षेत्र चेक केलेलं आहे आणि दीड एकरच्या क्षेत्राच्या एकदम अडचणीत किंवा काटाडीत बोरचा पॉईंट निघालेला आहे आणि बोरचा पॉईंट चांगला आहे. तर अडचणीत असल्यामुळे आपण जेसीबी बोलवलेली आहे आणि जेसीबी बोलवून तिथली थोडी साफसफाई करायला चालू आहे. एकंदरीत पॉईंट चांगला आहे. जेसीबीचं काम कंप्लीट झाल्याच्या नंतर आपण पॉईंट फिक्स करून देऊ. पाण्याचं प्रमाण, पाण्याची खोली हे सगळं कन्फर्म केलं जाईल. पण पॉईंट चांगला आहे. त्या बाबांचा पॉईंट आहे, हे बाबा आहेत बसलेले, यांचा पॉईंट आहे. बघूत आता ड्रिल झाले किंवा चेकिंग झाल्याच्या नंतर कितपत यश मिळतंय अपयश मिळतंय ते आपण चेक करू. ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे जवळपास एक ते दीड एकरचं क्षेत्र चेक केलेलं आहे आणि पूर्ण चेक करून आपण आता पॉईंटवर जायलेलो आहोत. तर पाणी समाधानकारक आहे ह्या जागेवर. हे बघा, आपण पॉईंटवर आल्याबरोबर मशीन रोटेट व्हायला चालू होते ह्या जागेवर. पॉईंट मात्र चांगला आहे, समाधानकारक आहे. ह्या ठिकाणचे टप्पे होणार आहेत. पहिल्यांदा आहे चाळीस फूट, त्याच्यानंतर एकशे दहा फूट, एकशे दहा ते एकशे पंच्याहत्तर पण लूज रान आहे आणि लूज रानामध्ये पाणी आहे. त्याच्यानंतर तीनशे फूट, तीनशे फुटाला बोल्डर लागण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यानंतर तीनशे फुटापासून ते साडेपाचशे फुटापर्यंत कच्चं पक्क कच्चं पक्क रान आहे आणि चांगल्या प्रकारे पडदेल रान आहे. त्याच्यामुळे तिथले गॅप सांगता येत नाहीत, जवळपास जवळजवळ गॅप आहे त्याच्यामुळे सांगता येत नाहीत. पाणी मात्र चांगलं आहे, जेणेकरून एक इंच ते दीड इंच कमीत कमी लक लागली, नशिबाने त्यांच्या जर साथ दिली तर गाडी चालणार नाही, एवढं पाणी इथं लागण्याचे चान्सेस आहेत. हे अडचण म्हणण्यापेक्षा आता ह्या ठिकाणी पानाड्यांनी किंवा भूजल तज्ञांनी जे कोणी पाणी पॉईंट दिलेला आहे ह्या ठिकाणी आणि आपण काढलेला पॉईंट आहे ह्या ठिकाणी, जेणेकरून दोन बोरमध्ये एक दहा ते पंधरा फूट डिफरन्स आहे. पण आपण जे पॉईंट दिलेला आहे ते जी आर वाॅटर डिटेक्टर मशीनच्या साह्यानं पॉईंट दिलेला आहे आणि पॉईंट समाधानकारक आणि चांगला पॉईंट आहे. हे काटाड्या अडचण असल्यामुळे आपण जेसीबी बोलून आपण साफसफाई करून हे पॉईंट निघालेला आहे. लागलीच आज दिवसभरात गाडी लागणार आहे, रिझल्ट येणार आहे, आपण लागलीच शेअर करू.
एक रुपया आहे का मग? ठेवा, मग ठेवा. हां हां घ्या काका.